नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त गरमागरम कुरकुरीत असा Mirchi vada बनवणार आहोत. पावसाळ्यामध्ये चमचमीत आणि गरमागरम पदार्थ खाण्याची इच्छा होते, तर हा लगेचच Mirchi vada तुम्ही वाफळत्या चहासोबत ट्राय करून बघा. जबरदस्त टेस्टी लागतो आणि झटपट असा तयार होतो. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. Mirchi vada बनवण्यासाठी इथे मी 6 छोटे मोठे बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि हे बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. हे 6 बटाटे आहेत, छोटे आणि मोठे आहेत. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटण करून घेणार आहे. त्यासाठी 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा ओवा आणि ह्या 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायच्या आहेत आणि हे बटाटे आपण खिसून घेऊयात. बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते मिरचीमध्ये भरण्यासाठी सोपे जातात. आणि हे बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच खिसून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते जास्त चिकट होत नाहीत. हे पहा, सगळे बटाटे मी किसून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात. आणि हे पहा, पाणी न घालता असं हे वाटण करून घ्यायचं आहे. थोडं ओबडधोबडच वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण बटाटा परतून घेऊयात. त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे मीडियम फ्लेमवरती आणि थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी छोटी छोटी 5-6 कढीपत्त्याची पानं घालून घेते. कढीपत्ता थोडा तेलामध्ये तडतडला की लगेचच आपण हे तयार करून घेतलेलं वाटण घालूयात आणि वाटणसुद्धा 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. हे वाटण थोडंसं परतवून घेतलं की त्यामध्ये आपण अगदी थोडं पाव चमचा हिंग घालून घेऊयात. हिंग तेलामध्ये थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण किसून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घेऊयात. हा बटाटा घालून झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ. यामध्ये मी छान टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला घालून घेत आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही शेवटी अर्ध लिंबू पिळून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपण मस्त असं एकजीव करून घेऊयात.
हे पहा, 1-2 मिनटं हे छान असं मी परतवून घेतलेलं आहे. परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊयात. हा बटाटा आपला तयार झालेला आहे. शेवटी आपण कोथिंबीर घालून एकदा मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर एकजीव करून झाल्यानंतर आपला हा बटाटा तयार झाला आहे. आपण हा थंड करत ठेवूयात. बटाटा थंड होत आहे तोपर्यंत आपण मिरची कट करून घेऊयात. मिरची मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता ह्या आपण कट करून घेऊयात. मिरच्या ह्या कमी तिखट असतात. भजी बनवण्यासाठी ह्या मिरच्या वापरल्या जातात. आता आपण मध्यभागी अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यातील बिया आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. मिरचीमधल्या बिया काढून घेतल्यामुळे याच्यात सारण छान भरता येतं. सुरीनेच तुम्ही काढता आलात तर काढा, कारण बोटाने काढलात तर बोटांची आग होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला जमत नसेल तर सुरीनेच काढा. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्यांमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या मिरच्यांमधल्या बिया याच पद्धतीने काढून घेते. हे पहा, सगळ्या मिरच्यांमधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता मिरचीवरचं कोटिंग करून घेण्यासाठी आपण बेसनचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही किती मिरची वडे बनवणार आहात त्यानुसार तुम्ही बेसन घ्या आणि हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे पहा, मी चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळून झाल्यानंतर यामध्ये आपण 2-3 चिमूट हिंग घालून घेऊयात आणि पाव चमचा ओवा हातावर कुस्करून घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगोदर हे सगळं मी मिक्स करून घेते. यामध्ये आपल्याला अगदी थोडी पाव चमचा हळद घालायची आहे. मी विसरले होते, आता लगेचच घालून घेते. अगदी थोडीच हळद घालायची आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना थोडं पाणी घालून आधी मिक्स करा आणि गरजेपुरतंच पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. मिरचीवरती कोट होईल इतपत आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे.
हे मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2-3 चिमूट आपण बेकिंग सोडा घालून घेऊयात आणि तो सुद्धा मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडं घट्टच आहे, असंच आपल्याला करून घ्यायचं आहे. बेसनाचं मिश्रणसुद्धा तयार झालं. आता आपण मिरची भरून घेऊयात. मस्त भरपूर असा हा बटाटा मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. मिरचीमध्ये मी हा बटाटा भरून घेत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळतील. हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी भरून घेते. आणि तुम्ही जर मिरची आत भरून वरूनसुद्धा कोटिंग करून घेतलीत बटाट्याने तरी चालेल, तीसुद्धा मिरची खूप छान लागते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला वरूनसुद्धा बटाटा कोट करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मिरच्या तयार करून घेऊ शकता. मी फक्त एकच मिरची करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करून घ्या. तुम्हाला बाहेरूनसुद्धा कोट करायचे असतील तरी तुम्ही करू शकता. हे पहा, ही झालेली आहे. मिरच्या तर कोटिंग करून झाल्या. आता आपण तळून घेणार आहोत. अशा मिरच्या आपल्याला तयार करून घेतलेल्या बॅटरमध्ये घोळून घ्यायच्या आहेत. बॅटर घेण्या अगोदर थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्या आणि नंतर यामध्ये तुम्ही मिरच्या कोट करून घ्या. अशा ह्या मिश्रणामध्ये आपल्याला सगळ्या बाजूने फिरवून घ्यायच्या आहेत आणि लगेचच तळून घ्यायच्या आहेत. तेल मी अगोदरच गरम करत ठेवलं होतं. तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला ह्या मिरच्या सोडायच्या आहेत. गरम गरम तेलामध्येच ह्या मिरच्या तळून घ्या, त्यामुळे छान कुरकुरीत अशा ह्या तयार होतात. कढईमध्ये बसतील एवढ्या मिरच्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या बाजूने मस्त गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तेलामध्ये सोडल्यानंतर फ्लेम थोडीशी कमी करा आणि मस्त खरपूस अशा ह्या मिरच्या सगळ्या बाजूने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. खरपूस म्हणजे जास्त काळ्यासुद्धा करायच्या नाहीत, थोड्या कुरकुरीत अशा झाल्या वरून की काढून घ्यायच्या आहेत.
हे पहा, ह्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. अशा रंगावर आल्यात की आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मस्त झाऱ्याला कुरकुरीत अशा लागल्या जातात. अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या मिरच्या मी तयार करून घेते, म्हणजेच तळून घेते. माझी ही मिरची वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एकदा बनवून खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.